त्यासाठी काही करणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं आहे.
म्हणजे कोणाला कोणते काम देत असते का? ज्याले हे समजत नाही का बँक लुटा कोणची लागते आणि ह्या बँक लुटते कोणची, आणि तो कोणता आपलं काम करून देईन रे? आणि तसंही तो आपलं गाव पैसे मागायचे काय रेट लावून आलता? पाच हजार. अक्कल आहे का त्याला? म्हणून तर त्याच्याशी दोनच माणसं आहे.
तुला काय करावं लागते रे त्याच्यापाशी? दोन माणसं राव का चार माणसं राव, तुला पटलं तर हाव म्हणा लागत होतं, नाही तर नाही म्हणा लागत होतं.
काय म्हटलं का त्याने एकेचाळीस चोऱ्या केले हाय का नाही तर हरेक जागी जाऊन मारच खाल्ला आहे तो.
तुला काय खरंच वाटते का साहेबराव ते पैसे काढून देईन म्हणून?
हो ना आता. ओ साहेबराव इकडे.
चल बोल, तसाही मी लय बिझी आहे.
ये घरावर गोट्या आणायचे काम.
तुला सांगितलं ना, माझ्या संग काम असं तर बोलायचं. फालतू लोक संग मला बोलायला वेळ नाही.
नाही, तू आता मला सांगच तू किती बिझी आहे आणि तू कोणतं काम करतो तर.
मी शोध लावलो.
कोणता कायचा?
या गोटा सोडल्यावर खाली कोण पडले?
अबे एवढीशी तर अक्कल आहे तुले, त्याच्यावर जास्त जोर देशील ना तर अक्कल न पैदल होऊन जाशील. म्हणून म्हणतो थोडस शाळेचं तोंड पाहा लागत होतं, म्हणजे तुला समजलं असतं का ह्या शोध काही वर्षा पहिले लागला, त्याचा शोध कोलंबसनं लावला होता.
आणि तू किती शिकला आहे रे?
दहावी फेल चार विषयात.
शाळेचं तोंड पाहायची गरज त्याले नाही, तुले आहे. त्याले ग्रॅव्हिटीचा शोध म्हणते आणि तो न्यूटन न लावलाय.
लावू दे नको नाही आपल्याला काय करावं लागते. ओ साहेबराव, तू म्हणू नका का मग पैसे काढून देतो म्हणून, मी तुला तीस टक्के द्यायला तयार आहे.
तीस टक्के नाही, चाळीस टक्के.
काल तर तू तीस टक्के म्हणो, एका दिवसात तुझे दहा टक्के वाढले का? यावेळी तुला का पेट्रोलचे भावही नाही वाढत.
कहून मी भोकना आहे, मला असं दिसते हे दहा टक्के मी बेइज्जती केल्याबद्दल होय. आता कधी जास्त बोलला तर दहा टक्के अजून वाढन.
सांग आता काय करायचं आहे तो.
बरं बाबा, घेतो चाळीस टक्के, मग काम करून दे.
चल येऊ द्या.
अबे भोकण्या डोळ्याचा एवढा वेळ किती वेळ तुम्ही तुझी वाट पाहून आलो आहे. जा लागते ना मला अन्न फक्त पैसे मागून.
त्या त्या अंगावर का कर्ज मर्ज घेतला आहे का? त्या ज्याले पैसे दिले आहे ना तो उलटा खोपडीचा आहे. त्याच्यापासून का पैसे काढणं एवढं सोपी वाटते का तुले? त्यासाठी मी आयडिया काढवाल तो. तसंही सीधी उंगली से घिनी निकले ना ते उंगली को टेला करना पडता है.
एक झापड मारान ना तर डोळे तिरपे होऊन जाईल. तुले त्याला पैसे मागायला सांगून आलो. ते दूध दही तूप मला काही आवडत नाही.
म्हणून तू बेवकूफचा बेवकूफ राहिला. हे एक मन आहे. थांब पैसे काढून देतो. अबे कुकडे,
पैसे काढाले.
अबे बेवकूफ आहे, तिथे जाय. जेव्हा मी हात दाखव ना तेव्हा बसजो. का करू राहिला जेदा?
काही नाही, गाडीले पाणी देऊन आलो. उद्या उठून कार मार झाली तर.
भोकण्या डोळ्याच्या दिसून नाही आला का तुला गाडी घेऊन आलो म्हणून?
का तुला का खालून आग लावली काय? हे सोड, तुला एक गोष्ट माहित आहे काय?
कायची?
अंकुश नाही काय, त्याचं उद्या ऑपरेशन आहे.
हा. कायच?
मुळव्याच आखरी स्टेपवर आहे, रक्त निघते खालून.
काय बे, काही बोलतो, मला चांगलाच दिसला तो.
अबे ते बिमारी तशीच आहे, छुपाया भी नहीं जाता, दिखाया भी नहीं जाता. थांब, तुला माझ्यावर विश्वास नाही ना? ओय
साला काटे कोण ठेवले बे इथं? बम दुखून आला.
पाहि रे, बिचाराले बसता येत नाही. माझ्याकडे पैसे होते ना त्याचे, तर मी देऊन दिले. कायले कोणाचा पाप घेऊ. त्याच्यापाशी आहे पैसे कम म्हणून त्याचं ऑपरेशन थांबलाय. ज्याच्या इकडे त्याचे उसने पैसे होते त्याला मागू आला, माझ्याकडे होते मग देऊन दिले.
लय बेकार झालं बे त्याच्या संग. माझ्याकडे त्याचे पैसे आहे, आज मी देऊनच देतो त्याले.
हा देऊन दे.
आला रे, काय म्हणे?
आता तो पैसे आणून देते, मग चाळीस टक्के आठवण आहे ना, हे पैसे माझ्या घरी आणून देतो.
बरं ते सोड, त्याच्यापासून त्या पैसे कसे काढले रे?
तू आम का गुटली मत घेईन. तुला कधी सांगितलं ना तू या धंदा चालू करशील. काय झालं, लय दुखायला काय?
काही नाही, कोणातरी मा अबे माच्या लाडल्यानं तिथं काटा ठुला होता, बसलो टोचला. तो आणून देते ना पैसे?
हा आणून देतो.
बरं ठीक आहे.
मित्रा, मला खरीच मालूम नाही तुझी कंडिशन अशी आहे म्हणून. तर एवढा त्रास सहनच कसा केला. बरं जाऊ दे, सगळं बराबर होते. आता लेझरचे ऑपरेशन आहे, एवढा सगळे अंगार होत नाही. बरं हे घे तुझे पैसे आणि कर ऑपरेशन. बरं चलतो मग मी काय.
याचं डोकं फिरलं काय? कशा गोष्टी करून आला? आणि ऑपरेशन ऑपरेशन कोणाचं आहे?
अरे हो, त्या सोबती कुठे गेला? चार दिवसापासून दिसून आला ना. मग पैसे कधी देतो तो? काका मग पैसे द्यायची फिकर, विजय मल्ल्याच बनला.
तुया चाळीस टक्के नव्हते अठ्ठेचाळीस रुपये आणि दोन रुपये मायकून टीप, असे ह्या पन्नास रुपये.
हे का भीक होय काय? दे ना मग पैसे दे, नाही जेवढे होते तेवढे.
अबे भामट्या, मये त्याच्या इकडे होते पैसे एकशे वीस रुपये. त्या एकशे वीस रुपयाच्या हिशोबानं चाळीस टक्के होते अठ्ठेचाळीस रुपये. मग तुला मी पन्नास देऊन आलो ना, हे घे.
अबे एकशे वीस रुपयासाठी तू लळू लळू करून आला. म्या जीव मुठीत घेऊन सिलेंडर बायपाशी नेलं. बरं झालं त्याला माहित नाही एकशे वीस रुपये मागा लागते म्हणून, म्हणजे त्याने आपले एकशे वीस तुकडे केले असते. मीच गदा आहे त्यापाशी एवढे मोठे पैसे राहील म्हणून समजलो.
इकडे ये. हे घे ते पन्नास रुपये. खरीच मोडवी आता ऑपरेशन करून घेतो. इकडे इकडे.
ओय, एक काम अजून करतं का? एका जणाचे पैसे काढून देणं आहे, तोही चाळीस टक्के देते.
निघ इथून.